नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक सात मे दोन हजार बावीसचे कांदा बाजारभाव. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज चारशे नगांमधून अंदाजे सहा हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल एक हजार तीनशे वीस रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आज बाजारभाव निघालेले आहेत. तर मुंबई येथे एकशे तीन कांदा गाड्यांची आवक आज आहे. व्ही आय पी क्वालिटीच्या बंपर साईज कांद्याच्या एक दोन लॉटला एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल एक नंबर क्वालिटीचे मोठे साईज कांदे नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन क्वालिटीचे कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा पाचशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. गुजरातचा सफेद कांदा आठशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर महाराष्ट्रातील सफेद कांदा चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.